हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. आज आपण मराठी to इंग्लिश प्रश्न करणार आहोत. बोर्डवर मी सात प्रश्न मराठीतले लिहिले, इंग्लिश करूया. त्यासाठी व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा, कारण नेहमीसारखं शेवटपर्यंत मी टिप्स सांगणार आहे. खूप इम्पॉर्टंट अशा या टिप्स आहेत, जेव्हा तुम्ही मराठीतून इंग्लिशमध्ये बोलायला शिकाल आणि त्यामुळे त्या समजायला हव्यात. आज तर प्रश्न आहेत, जरासं डिफिकल्ट असू शकतं आणि म्हणून व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. करूया आपण सुरुवात. पहिला प्रश्न आहे, मला पाणी देशील का? मला पाणी देशील का? आता सगळ्यात पहिला विचार करायचा जेव्हा आपल्याला मराठी to इंग्लिश करायचंय, हा जो प्रश्न आहे मला पाणी देशील का, याला आपल्याला उत्तर मिळेल की हो मी देईन किंवा नाही मी देणार नाही. हो किंवा नाही असं उत्तर मिळेल. सातही प्रश्न मी त्याच पद्धतीचे घेतलेत जिथे आपल्याला हो किंवा नाही असं उत्तर मिळणार आहे आणि अशा प्रश्नांना मुळात इंग्लिशमध्ये म्हणतात yes or no questions. Yes or no questions, हो किंवा नाही उत्तर मिळेल असे प्रश्न. आता ह्या पद्धतीच्या प्रश्नांची सुरुवात करताना जे ऑक्झिलियरी किंवा हेल्पिंग वर्ब असतं, म्हणजे सहाय्यकारी क्रियापद जे असतं काळ दाखवणारं, त्या शब्दाने, त्या क्रियापदाने सुरुवात करायची. आता इथे देशील का, देशील का भविष्यकाळ दाखवतोय. भविष्यकाळी सहाय्यकारी क्रियापद कुठचं आहे? शल किंवा विल. पण इथे मला पाणी देशील का याच्यात सहज कळतं की समोर कोणतरी व्यक्ती आहे तू म्हणून, त्या व्यक्तीला आपण विचारतोय पाणी देशील का, म्हणजेच आपला कर्ता झाला तू, म्हणजे इंग्लिश मधला यू. आता यू म्हटला की यू ला आपण शल भविष्यकाळात वापरूच शकत नाही, म्हणजेच आपल्याला सुरुवात करायची आहे भविष्यकाळी सहाय्यकारी क्रियापदाने विल. म्हणून वाक्याची सुरुवात केली विल आणि आपला कर्ता घ्यायचा यू. सगळीकडे आपला कर्ता आज यूच आहे. कसा तो बघूया वाक्यांनुसार. Will you देणे, क्रियापदाचं मुख्य वर्ब जे आहे, मेन वर्ब, मुख्य क्रियापद गिव्ह व्ही वन वालं, तेच कायम घ्यायचं भविष्यकाळात. सगळं सांगून झालं साती की खाली मी इथे तो फॉर्म्युला लिहिणार आहे कशा पद्धतीने करायचे प्रश्न तो. आधी आपण सात वाक्य करूया, मग फॉर्म्युला बघूया. Will you give, मला तिथे घ्यायचं मी, मला म्हणून आपण घ्यायचं आयचं रूप me. Will you give me पाणी, water. Will you give me water? Question mark, प्रश्नचिन्ह. झाला पहिला प्रश्न तयार. असाच दुसरा प्रश्न पाहूया. त्याला मदत करशील का? परत करशील का? भविष्यकाळ म्हटल्यावर आपण सुरुवात करणार विलनेच परत, आणि आपला कर्ता आपण यू हाच धरलेला आहे, कारण त्याला मदत करशील का, कोणतरी समोर आहे त्या व्यक्तीला आपण विचारतोय मदत करशील का त्याला, म्हणून will you मदत करणं हे मुख्य क्रियापद help. Will you help? आणि त्याला हिम, हीचं रूप हिम घ्यायचं त्याला म्हणून. Will you help him? झाला प्रश्न. तिसरा, तिला गणित शिकवाल का? तिला गणित शिकवाल का? परत भविष्यकाळीच वाक्य आहे म्हटल्यावर सुरुवात आपल्याला विलनेच करायची आहे. आणि शिकवाल का एकतर अनेक असतील लोक किंवा एकच व्यक्ती असेल जिला आपण आदरार्थी अहो म्हणतोय, म्हणून आपण त्या समोरच्या व्यक्तीला म्हणणार तुम्ही तिला गणित प्लीज शिकवाल का? तुम्ही, त्या तुम्हीसाठी इंग्लिशमध्ये मात्र यू हाच शब्द आहे, तू किंवा तुम्ही you. Will you, मुख्य क्रियापद शिकवणे teach. Will you teach? तिला, ती म्हणजे शी, तिला म्हटल्यावर her. Will you teach her? आणि गणित मॅथमॅटिक्स किंवा maths. Will you teach her maths? तिला गणित शिकवाल का? चौथा प्रश्न, आम्हाला नृत्य शिकवशील का? आम्हाला नृत्य शिकवशील का? परत शिकवशील का भविष्यकाळ दाखवतंय, सुरुवात तर आपण विलनेच करायची आहे. आता परत ती शिकवणारी मुलगी असेल, मुलगा असेल किंवा कोणतरी आदरार्थी व्यक्ती म्हणून यूज घ्यायचा आहे will you. शिकवणं मुख्य क्रियापद म्हटल्यावर परत टीच. Will you teach? आम्हाला, आम्ही म्हणजे वी आणि आम्हाला म्हणजे us. Will you teach us? नृत्य dance. Will you teach us dance? Will you teach us dance? झालं वाक्य. पुढचा क्वेश्चन, त्यांना संगीत शिकवाल का? शिकवाल का भविष्यकाळ, सुरुवात परत विल. कोणाला तरी समोरच्या व्यक्तीला विचारतोय म्हणून कर्ता आपला यूज, will you. शिकवाल का? परत तो यू असेल, तो आदरार्थी असेल एक व्यक्ती किंवा दोन चार जण सुद्धा असू शकतील, म्हणून ते यू कसंही असलं तुम्ही म्हणून तरी इंग्लिशमध्ये यूज. Will you. शिकवणं मुख्य क्रियापद टीच. त्यांना, दे म्हणजे ते, त्यांना म्हणजे them. Will you teach them? आणि संगीत music. Will you teach them music? त्याच्या पुढचा क्वेश्चन, तुला मी गोष्ट सांगू का? तुला मी गोष्ट सांगू का? भविष्यकाळच दिसतोय, विलनेच सुरुवात, किंवा आता मी सांगणार आहे म्हणून शल पण चालेल.
मी मी गोष्ट सांगणार आहे म्हणून will I किंवा शल आय. गोष्ट सांगणे, सांगणे क्रियापद टेल. शल I tail तुला, you. Shall I tell you गोष्ट, story. Shall I tell you a story? एक गोष्ट साधारण आपण सांगतो म्हणून ए पाठीमागे एक गोष्ट. Will I tell you a story किंवा shall I tell you a story? मी तुला गोष्ट सांगू का? आणि शेवटचा सातवा, कुत्र्याला बाहेर फिरवायला नेशील का? आता परत तू नेशील का असं आपण म्हणणार आहोत किंवा तुम्ही नेणार आहोत असं म्हणणार आहोत. म्हणून नेशील का दिसतोय तर भविष्यकाळच, विल. पण कर्ता आहे तू किंवा तुम्ही, will you. फिरवायला नेशील का? नेणं इथे आपण टेक म्हणायचंय. Will you take म्हणजे घेऊन जाशील का अशा अर्थी येते. आणि कोणाला घेऊन जायचंय तर डॉगला. Will you take the dog? The का लावला? आपला स्वतःचा कुत्रा जो विशिष्ट आपण दाखवतो, या कुत्र्याला फिरवायला नेशील का अशा अर्थी आपण कुत्रा म्हणतोय आपला, म्हणून त्याला द लावतात. विशिष्ट गोष्टीबद्दल जेव्हा आपण बोलतो तेव्हा पाठीमागे आपण द लावतो. त्यानुसार will you take the dog. आता कशाला? बाहेर फिरवायला. Will you take the dog for a walk? फिरवणं म्हणजे तो चालवायला नेतो आपण, म्हणून फॉर अ वॉक. आणि बाहेर, will you take the dog for a walk? बाहेर outside. Will you take the dog for a walk outside? बाहेर कुत्र्याला फिरवायला नेशील का? असे आपले प्रश्न तयार झाले. कुठच्या प्रकारचे प्रश्न मी सांगितले? हो किंवा नाही उत्तर मिळणारे येस ऑर नो क्वेश्चन्स असे प्रश्न आहेत ते. दुसरा प्रकार आहे डब्ल्यू एच वाले questions, what, when, where, why ह्यांनी सुरू होणारे. तो आपण नंतर पाहू कधीतरी. आता अशा प्रश्नांचं येस ऑर नो क्वेश्चन जेव्हा असतो तेव्हा फॉर्म्युला पाहूया, जो खूप इम्पॉर्टंट आहे. आत्ता भविष्यकाळी प्रश्न असल्यामुळे सगळीकडे विल आलं. प्रश्न जसे असतील काळानुसार पहिलं हेल्पिंग वर्ब, सहाय्यकारी क्रियापद बदलणारे, पण पहिल्यांदा नेहमी येणारे हेल्पिंग वर्ब म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद. आत्ता इथे आपलं भविष्यकाळ असल्यामुळे सगळीकडे विल आलं. हम्म. दुसऱ्या नंबरला आला कर्ता, म्हणजेच इंग्लिशमध्ये सब्जेक्ट, एस कर्ता. तिसऱ्या नंबरला give, help, teach, teach, tell, take मुख्य क्रियापद व्ही वन मुख्य क्रियापद. आणि चौथ्या नंबरला me, him, her, etcetera etcetera object.
किंवा दुसरं काहीही येऊ शकतं. आत्ता या वाक्यांमध्ये ऑब्जेक्ट आलंय. दरवेळेला कर्म असतंच असं नाही, कधी कधी कर्म नसूनही वाक्य बरोबर तयार होतं. इथे मात्र प्रत्येक वाक्याला कर्म आहे, पण ऑब्जेक्ट एक्सेट्रा एक्सेट्रा मी का लिहिलं इत्यादी इत्यादी, कारण फक्त कर्मच असेल असं नाही, दुसऱ्या वेगळ्या वेगळ्या बऱ्याच गोष्टी असू शकतात. ही बेसिक रचना झाली. आता ही रचना कुठचंही तुम्ही वाक्य मनातल्या मनात तयार करा जिथे हो आणि नाही उत्तर येईल ते, आणि त्याला प्रयत्न करा. पहिल्यांदा फ्युचर टेन्सचा प्रयत्न करा, कारण हे मी केलंय आणि तुम्ही पाहिलंय आणि त्यामुळे ते सोपं जाईल. हळूहळू मी असे व्हिडिओ करतच राहणार आहे. जेव्हा मी प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स असं घेईन तेव्हा आपोआप ते तुम्ही पाहालच. त्यासाठी माझे व्हिडिओज नक्की पाहत राहा. चॅनल सबस्क्राईब करा, तिथलं बेल बटन दाबा, म्हणजे काय होईल, जेव्हा मी नवा व्हिडिओ टाकेन तेव्हा तुम्हाला तो लगेच दिसेल आणि बघून त्यानुसार तुम्हाला प्रॅक्टिस करता येईल. आणि शेअर सुद्धा करा ज्यांना कोणाला इंग्लिश शिकायची मनापासून इच्छा आहे त्या सगळ्यांना. आजचा व्हिडिओ बघितला म्हणून thanks a lot. जर काही बोर्डवरचं क्लिअर नाही दिसत असं वाटलं तर बोलता बोलता जोडीला जी कॅप्शन्स मी लिहिली आहे तिथे ती बघून निश्चितच सगळं क्लिअर होईल. Once again thank you and bye bye.